नमस्कार आदर्श स्वागत नितेश उपाध्ये आज कथेचा चौथा दिवस असून लाखो भाविक आज चाकरवाडीत दाखल झाले होते आज विसावे शतकातील महान संत माऊली महाराज यांची पंचवीसावी पुण्यतीत असल्यामुळे लाखोच्या संख्येने भाविक आज चाकरवाडीत आल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळालं आहे आणि त्याचबरोबर पंडित प्रदीप मिश्रा महाराज यांची शिवपुराण कथा सध्या चाकरवाडीत सुरू असून आज कथेचा चौथा दिवस आहे आणि या दोन्हीच औचित्य साधून लाखो भाविक जवळपास पाच ते सहा लाख भाविक आज चाकरवाडीमध्ये दाखल झाले होते सकाळपासूनच आभाळ आलेलं आले होत तरी देखील भाविक मोठ्या संख्येने चाकरवाडीत दाखल झाल्याचं जा चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे आताच थोड्या कथा समाप्त झालेली आहे आणि भाविक आता मार्गस्थ होत आहेत आपण पाहू शकतो

विचार नाही पहिली वेळेस पहिलीच वेळेस आलेलो आहे नाही तर आम्ही दोन मित्र आलेलो आहात आई उद्याच्या नाही येणार आहे व्यवस्था व्यवस्था खूप छान आहे पण पावसाने जरा सगळं दुष्काळीच झालं

पिंपरी चोडला कथा झाली होती त्यावेळेस आम्ही गेलो होतो तिथं छत्रपती संभाजीनगरची पण कथा केली आम्ही ची केली आता ही चौथी कथा आहे माझी एकदम छान वाटत महाराज गुरुजी जे काय सांगतात ते एकदम चुकीचं काय नाहीये त्याच्यामध्ये जे आज काळाची गरज आहे ते जे काय सांगतात ते त्यांच्याकडून खूप काही घेण्यासारखं आहे सर्वांनी त्यांची कथा ऐकायला पाहिजे हो नक्कीच फरक म्हणताना दैनंदिन जीवनामध्ये जे भक्ती मार्गाकडे जरा गेलो मी जास्त करून देवाच्या भक्तीकडे वाटचाल सुरू झाली नक्कीच पुण्यावर भाविक आज चाकरवाडीत दाखल झाले होते आणि त्यांना म्हणजे प्रदीप मिश्रा महाराज यांच्या लाखो भाविक आज चाकरवाडीत दाखल झाले होते आपण पाहू शकतो पुढे माऊली महाराज यांच्या समाधीस्थ मंदिर आहे आपण पाहू शकतो आकर्षक अशी फुलांनी सजावट मंदिराची करण्यात आली होती श्री क्षेत्र चाकरवाडी मध्ये आज माऊली महाराजांची पंचवीसावी पुण्यतीत होती या निमित्त ढोक महाराज यांचं देखील कीर्तन आयोजित करण्यात आलं होत त्याचबरोबर शिवपुराण कथा आज कथेचा चौथा दिवस होता त्यामुळे या सर्व सर्व गोष्टीच औचित्य साधून लाखो भाविक आज चाकरवाडीत दाखल झाल्याचे चित्र आपल्याला दिसत आहे अगदी काय सांगाल काका कुठून आलात तुम्ही आला दुनाल। हो काय सांगता येईल छान बेस्ट जाईल व्यवस्था म्हणजे अशी व्यवस्था कुठेच नाही महाराजांनी मग सांगितलं महाराजांनी जेवणाची व्यवस्था चाकतवाडी सारखी कुठेच नाही जगात नाही कुठे सुंदर कार्यक्रम झाला हो त्यांनी सांगितलं शिवरमध्ये कुठेच नाही शिवरमध्ये कुठेच नाही अशी व्यवस्था चाकर आहे की अशी व्यवस्था कुठेही करण्यात आली नाही मात्र थोडं पावसामुळे थोडी अडचण निर्माण झालेली आहे भाविकांना पण पा, कथा सुरू आहे तोपर्यंत पाऊस आहे कथा संपल्यानंतर मात्र पाऊस अगदी गायब झाल्यासारखाच म्हणजे आपल्या चाकरवाडीमध्ये पावायस मिळत आहे त्यामुळे कथा सुरू असताना भाविक एक इंच ही जागेवर हलत नाहीत जरी पाऊस असला काही जरी असलं मात्र वॉटरप्रूफ पंडाल असल्यामुळे जवळपास पाच लाख स्क्वेअर फुटचा पंडाल आपल्याला या चाकरवाडीमध्ये इथल्या नियोजित म्हणजे सर्व महादेव महाराज यांनी पूर्ण नियोजित बद्ध हा सगळा कार्यक्रम केल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे त्यामुळे भाविकांची गैरसोय होत नाही पाऊस जरी आला तरी मात्र कथा संपल्यानंतर पाऊस अगदी गायब होतो त्यामुळे भाविकांना ये करण्यासाठी देखील अडचण होत नाही चिखल जरी झाला तरी आपण पाहू शकतो भाविक त्यातून देखील मार्गस्थ होत आहेत हा नक्कीच आता आपण पाहू शकतो हे महादेव महाराज श्री क्षेत्र चाकरवाडीचं चा मंदिर आहे माऊली महाराजाची समाधी आहे इथे अगदी चोख बंदोबस्त ठिकठिकाणी थीक थीक पोलीस बंदोबस्त असेल किंवा आरोग्याच्या सुविधा असतील या पूर्ण सुविधेकडे बारकाईने स्वतः महादेव महाराज यांनी लक्ष दिलेलं आहे आणि त्यांच्या टीमने इथे पूर्ण लक्ष दिलेला आहे भोजनची व्यवस्था असेल भोजनही चोवीस तास आपल्याला चाकरवाडी मध्ये पाहायला मिळत आहे आणि आताच उल्लेख केल्याप्रमाणे प्रदीप मिश्रा महाराज यांनी देखील स्वतः उल्लेख केलेला आहे की अशी व्यवस्था मी आजपर्यंत पाहिलेली नाही कारण चोवीस तास चोवीस तास आपल्याला चोवीस तास भोजनची व्यवस्था कुठेही आपल्याला पाहायला मिळालेली आहे त्यांनी त्यांच्या स्वतः शिवरचा देखील उल्लेख केला होता तिथं सुद्धा म्हणजे अशी व्यवस्था झालेली नव्हती त्यामुळे आपण पाहू शकतो भाविक मोठ्या उत्साहात म्हणजे या या ठिकाणी येत आहेत आणि जरी चिखल असला पाऊस असला किंवा आबाळ असलं तरी भाविक त्या सर्व गोष्टीला न जुमानता चाकरवाडी मध्ये आल्याचं चित्र आपल्याला दिसत आहे

पाहू शकतो भाविकांची म्हणजे मन काय सांगत जरी पाऊस पडला आबाळ असलं तरी आम्ही चाकरवाडीत येणार म्हणजे येणार आणखीन आता तीन दिवस कथा होणार आहे आणि या तीन दिवस देखील इतकेच ना भाविक आपल्याला या चाकरवाडीमध्ये दाखल झाल्याचं चा चित्र पाहायला मिळणार आहे आणि यापेक्षा देखील आणखीन संख्या वाढण्याची स्थिती आपल्याला वर्तवली जात आहे जरी म्हणजे पाऊस असला आभाळ असलं तरी नाग भाविक या चाकरवाडीत दाखल होणार आहेत हे मात्र खरं आहे काय सांगाल कुठं आपण पाहू शकतो भाविक आनंदित आहेत कारण बीड जिल्ह्यामध्ये प्रदीप मिश्रा महाराज यांची कथा होत आहे त्यामुळे भा भाविक आधीच आनंदित आहेत कारण दोन ते तीन वर्षानंतर आज बी म्हणजे बीड मध्ये चाकरवाडी येथे कथा होत आहे त्यामुळे भाविक आनंदित आहेत नक्कीच आपण आणखीन उद्या कथेला तर येणारच आहोत नक्की आणखीन उद्या सर्व गोष्टीचा पुन्हा एकदा आढावा घेणार आहोत तोपर्यंत तोपर्यंत धन्यवाद दा, दादा कोणतं चॅनल आहे